नेपाळ मधली काय वाचाळीरा सांगितलं उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं अरे तुम्हीच काय तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही अरे उद्धव ठाकरे काय बोलायचं हे फक्त ठाकरे ठरवणार अरे तू कोण रे आणि तू सांगतोय साडे तेरा ला सभा घेणार अरे या साडेतर ज्या कुठल्या कुठल्या जगात राहतो तो साडे तेरा सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही आहे दा तुझ्यात उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं रस्त्या रस्त्यात लागायच त्याच रस्त्यात गाडला जाईल काय रे तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय आम्ही तुम्हाला भेटतोय अरे हात अरे तुम्हालाच काय तुमच्या सत्तर पिढीला आम्ही भेट नाही माझी विनंती आहे मला दोन तीन मिनटं जास्ती वेळ द्या जरा साहेब काय झाले माहितीये का तुम्हाला जायचं साहेब पण तुम्हाला जी जी शब्द बोललेत त्याचा याचा हिशोब घ्यायचा साहेब साहेब माजलेल्यांचा सा मान उतरवायचा आहे अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा मला नोटीस देण्यात आले नोटीस आणि काय होत रे नोटीस दिल्या अरे पार केला यात आम्ही राजा हो भेग लागला नोटिसाचा द्यायचं आहे ना अरे केला राख रांगोळी केले त्या राणे कुटुंबाला नोटीस द्या वरती वर चालते त्या खाकीवरतीचा तीन तेरा या राण्याने केला काय हो पोलीस अधिकाऱ्यानो तुम्हाला गर्व नाही अभिमान आहे अरे ए राणी हातबत्ती संत्र आणल्या सारख्या दारुरा तुझ्या राज्यात राज्य आहे समोर पोलिसांना चॅलेंज दिला त्यावेळेस नोटीस नाही दिली अरे पोलिसां समोर म्हणलं की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील हिडीव काढून त्यांच्या बायकाला धावतील अरे आठ मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका अरे चुलीवर कसे भाकरी धडा भासते त्या ना तस तुझं तोंड चुलीत नेऊन का याला अजून एक लय आता सारखा डीएनए टेस्ट करायचा डीएनए टेस्ट करायचा मला वाटतं आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती पण कळलंय डॉक्टर देखील मत मधनं आणावं लागते मला मुसलमान समाज बांधवाला वरतून सांगायचा सा या स्टेज अरे राण्याने भाजप वाल्या सुपारी घेतलेली आहे महाराष्ट्रातले अठरा बोर्ड बारा बंदू जो आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी याला दंगल घडवायचे आहे अरे समाज बांधवांसाठी पाटील आणि आमच्या महाराजांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या पोलीस अधिकाऱ्याने लाठीचार्ज केला फायरिंग केली गोळ्या घातल्या एवढा महाराजांना तुला पुकारावे त्यावेळेस का थोबाड बंद होता त्यावेळेस कुठल्या बिळात चिपट घालून बसला होता का फडवणीचा ना खाल्ल्यावर दाबून टाकलं होतं अरे सगळी जर उंची काढली ना सव्वा तीन फूट साडे फूट तीन फूट देखील भरत नाही संदेश पारकर साहेब जाता जाता एवढा सांगतो आपली मशाल त्यांच्यात आशी घाला आशी घाला पारकर साहेब आर नाही तर पार करा